करावी यासाठी हा संपूर्ण राज्यभर मोर्चा आहे. महाराष्ट्र शासनानं याची दखल घ्यावी आणि केंद्र सरकारला सांगून सर्वोच्च न्यायालयाच्या या टीईटी परीक्षेच्या संदर्भातला जो निकाल आहे त्या निकालामध्ये हस्तक्षेप याचिका करून शिक्षक समाजाला मुक्त करावं अशा प्रकारची या माध्यमातून केली जात आहे. हे सगळं पाहत असताना आज आपल्याला माहित आहे अनेक प्रकारचे अनुदान, अनेक प्रकारच्या व्यवस्था लावून ही जिल्हा परिषदच्या शाळा, खाजगी संस्था भविष्यामध्ये खाजगीकरणाच्या माध्यमातून राज्यकर्ते घेतील की काय यामध्ये शंका नाही. म्हणून वेळीच जर आपण जागी झालो, कारण आपल्याला माहित आहे या देशामध्ये, जगामध्ये जर क्रांती कोण करत असेल तर ती क्रांती फक्त शिक्षकच करू शकतो. आणि आपण सावित्रीच्या लेखे आहात, आपल्याला क्रांती ज्योती म्हणले जाते. एक ध्यानात ठेवा, आज मोठ्या प्रमाणात महिला भगिनी सुद्धा आल्या आहेत. आज आपल्या कुठल्याही गोष्टीची तमा न बाळगता आज हा ऐतिहासिक मोर्चा आपल्या लातूरमध्ये होतोय. आणि मग हा या मोर्चाची दखल घेऊन केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने टीईटी परीक्षेच्या संदर्भात फेरविचार करावा, अन्यथा पुढच्या परिणामास आपल्याला सरकारला मुकावं लागेल. धन्यवाद. जय हिंद.
कृपया या ठिकाणी नियोजनात ठरल्याप्रमाणे या व्यासपीठावर सगळ्यांना विनंती आहे, तीन मिनिटाच्या वर कृपया कोणीही आपलं मनोगत व्यक्त करू नये. आपल्याला काल विषय ठरवून दिलेले त्या विषयावरती आपण बोलायचंय. आपण या ठिकाणी अठ्ठावीस सांगितलं, तीन मिनिट म्हणलं तर चौऱ्याऐंशी मिनिट होतात. असे दोन ते तीन तास या ठिकाणी लोकांना बसावं लागेल. हात जोडून विनंती आहे, वाईट वाटून घेऊ नका. तीन मिनिटानंतर या ठिकाणी आपलं माईक बंद होईल. या ठिकाणी अरुण सोळंके सर यांना विनंती आहे, या ठिकाणी दिलेल्या विषयावर आपण अगदी थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करावं. अरुण सोळंके सर.
कृपया ज्यांचं भाषण आहे त्यांनीच वर थांबा, वारंवार विनंती करतोय मी. हा, इकडे नाव
आणि तीन
तमाम शिक्षक बांधवाला आज एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही उपस्थित झाला, तुम्हाला आमच्या समन्वय समितीतर्फे हार्दिक हार्दिक आभार. खऱ्या अर्थाने बघायला गेलं तर अन्याय की कीड, न्याय की चढ, स्वाभिमान जागृतीसाठी संघर्ष हे शिक्षणाचं ब्रीद आहे. आणि त्या अनुषंगाने आपण ज्या पद्धतीने शासन आपल्याला अन्याय करत आहे त्या अन्यायाचा वाचा फोडण्यासाठी आपण या ठिकाणी जमा झालो आहोत. कशासाठी जमा झालो आहोत? जिल्हा परिषद वाचवण्यासाठी, बालकांचे शिक्षण वाचवण्यासाठी, ग्रामीण भागातील जिल्हा परिषद अनेक बाबी आहेत ज्या पद्धतीने शासन आपल्या विरोधात टीचा विषय आहे, संच मान्यतेचा विषय आहे. उद्या जर या संच नाही कायमचा जर झाला तर आपल्या जवळपास लातूर जिल्ह्याचे शिक्षक अतिरिक्त होतील आणि महाराष्ट्रातील जवळपास पंधरा हजार शाळा बंद पडतील. आणि त्यानंतर ज्या पद्धतीनं ग्रामीण भागातील रोजगारांच्या मुलाचं शिक्षण रद्द होईल आणि ते पुन्हा बेकार होऊन फिरतील. या पद्धतीने आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात आज आपण एकत्र जमलोय, यापुढे आपल्याला एकत्र जमायचं आहे, कारण की आदरणीय समन्वय समितीचे सूडबुद्धीचे लागत आहे. आपल्याला विनंती आहे पण पुढल्या वेळेस सुद्धा याच पद्धतीने, कारण एका मोर्चानं एका आंदोलनाला हा प्रश्न मिटणार नाही आपला, तर आपल्याला वारंवार चळवळीत काम करून खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला जमा व्हायला लागेल. या ठिकाणी एवढीच बोलतो.
त्या आपलं मनोगत कृपया विनंती आहे, आपलं मनोगत करावा आणि व्यासपीठावर खाली जावा.
हॅलो, सर्वप्रथम आम्हा सर्वांची शक्ती असलेले सर्व शिक्षक आपल्या सर्व संघटना आभारी आहेत की तुम्ही आमच्या पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत ते आंदोलन पुकारलं. माझा विषय आहे विद्यार्थी आधार कार्ड. विद्यार्थ्यांना आपण जर आधार कार्डावर जर टॅगिंग वाचलं तर त्याचं टॅगिंग आहे सर्वसामान्याचा आधार. पण याच आधारमुळं अनेक शिक्षक निराय की ज्याप्रमाणे शालेय पोषण आहार की ज्याप्रमाणे शालेय पोषण आहार साठी पुरवठ्यासाठी वेगळा माणूस, करण्यासाठी वेगळा माणूस आहे, तसं आधार करण्यासाठी सुद्धा एक वेगळा माणूस, वेगळी यंत्रणा केली पाहिजे. शिक्षकांना आधार करणं शक्य होणार नाही. मला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद सर. कृपया याच ठिकाणी पटकन सर, अगदी तीन मिनिटांमध्ये प्रत्येकाने दिलेल्या विषयावरतीच आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. आदरणीय श्री महादेव सर.
शिक्षक एकजुटीचा. माझ्या आवाजापेक्षा जास्त यायला पाहिजे. शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा. मित्रांनो, या मोर्चाच्या आयोजनाच्या निमित्तानं माझ्याकडे विषय आहे, जे पदवीधर शिक्षक आहेत, शिक्षकांच्या त्रुटीच्या बाबतीचा विषय आहे. मला सांगा, पदवीधर शिक्षक किती आहेत? हात वर करा. हा मित्रांनो, आपल्याला अर्थ विभागानं जी आर काढलाय, ग्रामविकास विभागानं जी आर काढलेला आहे. आपल्या जिल्ह्याच्या शिक्षण विभाग आपल्या लातूर जिल्ह्यातील सरासरी साडे आठशे शिक्षकांना या पदवीधर त्रुटीचा फायदा होणार आहे. साडे आठशे शिक्षकांना दोन हजार सोळा पासनं आज दोन हजार सव्वीस पर्यंत आपल्या बऱ्याच पदवीधर शिक्षकांना याचा फायदा होणार आहे. जिल्ह्याच्या शिक्षण विभागाच्या विभाग कॅपो साहेबाकडे फाईल परवा दिवशी गेली. आज मध्ये आपला पत्र आपल्या तालुक्याच्या बीओ स्तरावर निघणार आहे आणि ते पत्र निघाल्यानंतर जे जे पदवीधरामध्ये ज्यांनी पदवीधर आहेत तुमच्या एकजुटीसाठी तुमच्या एकजुटीसाठी पैशासह आम्ही याच्यामध्ये पूर्ण सहभागी झालेलो आहोत. म्हणून लातूर जिल्ह्याच्या एकत्रजुटीसाठी सर्व संघटना एकत्रपणे या सर्व लढ्याला पाठिंबा देऊ, सहभागी होऊ. धन्यवाद.
धन्यवाद सर. कृपया या ठिकाणी सर्वांनी वेळेचं बंधन पाळायचे. यानंतर श्री केशव गंभीरे. कृपया सर्वांनी वेळेचं बंधन पाळायचे. वेळेमध्येच आपलं मनोगत या ठिकाणी संपवायचे.
सर्वप्रथम उपस्थित माझ्या शिक्षक बंधू भगिनींना मानाचा मुजरा. वाडी वस्ती तांड्यावरून उन्हात तानात तुम्ही या ठिकाणी जी उपस्थित झालात त्याबद्दल मी तुमचा आभार या ठिकाणी मानतोय. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षकाचे शिक्षक नेते संभाजीराव थोरात, शिक्षक संघाचे राज्याध्यक्ष बाळासाहेब मारणे, मराठवाडा विभागाचे अध्यक्ष अप्पारावजी शिंदे यांनी ठरवलं आणि समन्वय समिती स्थापन करून या जिल्ह्यामध्ये अप्पारावजीच्या नेतृत्वाखाली सगळी शिक्षक संघटना एकत्र आल्या. माझ्याकडं पाठीमा पाठीमागच्या शांत राहा. माझ्याकडचा जो विषय आहे तो महत्वाचा आहे. जे नूतन जी आर आलेला संच मान्यतेचा पुन्हा वाटतो तो रद्द झाला पाहिजे. त्यांनी जोरात हात वर करा. शासनाचा समायोजनचा जी आर रद्द, शासनाचा समायोजनाचा जी आर रद्द. शिक्षक मित्रांनो, मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचंय की छोटं कुटुंब सुखी कुटुंब म्हणून शासन सांगते. अमेरिकेसारख्या देशामध्ये नऊ शिक्षक विद्यार्थ्यामागं, दहा विद्यार्थ्यामागं, पंधरा विद्यार्थ्यामागं या ठिकाणी एक शिक्षक आहे. आपण प्रगतशील देश म्हणतोय आणि आपली या ठिकाणी शासनाने मागणी केलेली आहे पस्तीस मागे एक शिक्षक, वीस मागे एक पदवीधर. हा संच मान्यतेचा जी आर पूर्णतः रद्द झाला पाहिजे. या जी आर ला रद्द करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आणि म्हणून मागच्या काळामध्ये, इंग्रजांच्या काळामध्ये लोकमान्य टिळकांनी इंग्रजांना विचारलं होतं की या सरकारचं डोकं डोकं ठिकाणावर आहे की नाही. मी आज तुमच्या साक्षीने या ठिकाणी विचारतो या सरकारला की या सरकारचं डोकं ठिकाणावर आहे किंवा नाही. या सरकारचं जर डोकं ठिकाणावर आणायचं असेल तर पुन्हा आपल्याला हातात छडी घ्यावी लागेल. छडी लागे छम छम, मंत्री सुधरेल घम घम. हा संदेश आपल्याला या ठिकाणी द्यावा लागेल. आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी म्हणायचं आहे, मी म्हणतोय आपल्या गुरुजी आपली शाळा ही समाज भावना समाज मनात रुजायला हवी. पिढ्या घडवतात जे थोडे त्यांचे हवे लागेल उतराई. कोटीवर पेटीवर विकणारी माणसं गुरुजीवर बोलायला लागली. कोटीवर पेटीवर बोलायला विकणारी माणसं गुरुजीवर बोलायला लागली. गडबड्याच्या चार पैशाची चर्चा यांची उलटत आहे पाहिली. उठसोट गुरुजींचा पगार सर्वांनी मिळून काढायचा. उठसोट गुरुजीचा पगार सर्वांनी मिळून काढायचा. घरची दोन मुलं सांभाळणं होत नाही आणि शाळेच्या मुलाबद्दल बोलायचा. घरची दोन मुलं सांभाळणं होत नाही आणि शाळेच्या मुलाबद्दल बोलायचा. गुरुजी म्हणजे दुसरी आई वडील, गुरुजी म्हणजे दुसरे आई वडील याचे भान समाज मनाने ठेवावे. गुरुजी म्हणजे दुसरे आई वडील याचे भान समाज मनाने ठेवावे. निर्लक्ष बाल मनाला गुरुजींनी ही संस्कारे घडवावे. हा आहे आपला, हीच भारतीय संस्कृती. आपले गुरुजी आपली शाळा याची किमया आहे मोठी. आणि म्हणून जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळा टिकल्या तर हा देश शिकणार टिकणार आहे. आणि म्हणून आपल्या शाळा टिकल्या पाहिजेत यासाठी आपण या ठिकाणी आलोय. जोरदार घोषणा द्यायची आहे. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. टीएटीची परीक्षा रद्द, टीएटीची परीक्षा रद्द, समायोजनाचा जी आर रद्द, समायोजनाचा जी आर रद्द, ऑनलाईनचे कामे बंद, आमचे कामे बंद. जय शिक्षक संघ, शिक्षक एकजूट.
धन्यवाद सर. खऱ्या अर्थानं हा आपला रागाचा रोषाचा नाही तर आपल्या स्वाभिमानाचा या ठिकाणी महामोर्चा आहे. आणि त्यांनी एक दिवसाच्या पगारीची भीती का दाखवली तरी आम्ही या ठिकाणी दातृत्व एवढा आहे की तुम्ही जेव्हा म्हणलात तेव्हा आमचा एक एक दिवस पगार या ठिकाणी गेलेला आहे. तेव्हा निश्चितपणाने कोणत्याही या ठिकाणी कृपया या ठिकाणी पिवळ्या शर्ट घातलेल्या सर्व स्वयंसेवकांना तसेच पाणी पुरवठा करण्याला विनंती आहे. या ठिकाणी आपल्याला पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. आपल्या त्या सर्व ऑटोमध्ये पाणी आहे. कृपया ज्या भगिनींना किंवा बांधवांना जर पाणी लागत असेल तर कृपया आपण थोडंसं ते पुरवठा त्यांना करायचा आहे. यानंतर आदरणीय श्री नागसेन कांबळे सर.
महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघाचा जिल्हाध्यक्ष या नात्याने मी नागसेन कांबळे आपल्या समोर टीईटीच्या संदर्भाने, पदोन्नतीच्या संदर्भाने आणि सर्व शिक्षकांच्या मागण्यांच्या संदर्भाने आपल्या समोर मते मांडणार आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघाचे राज्य महासचिव जी टी होसूरकर, विभागीय अध्यक्ष प्रवीण सूर्यवंशी, सर्व तमाम शिक्षक आणि कर्मचारी शिक्षक बांधव या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या शिक्षक एकजुटीने सांगून दिलं आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये टीईटीची ही परीक्षा रद्द केल्याशिवाय महाराष्ट्राला आणि देशाला तरुणोपाय नाही. किती जरी समजा महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्याला माहित आहे की टीईटी ही दोन हजार नऊच्या कायद्यानुसार लागू केलेली आहे. दोन हजार अकरा मध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याने टीईटीचा कायदा चालू केला, परंतु आपल्या महाराष्ट्र शासनाने दोन हजार तेरा रोजी असं शासन का शासन निर्णय काढला की दोन हजार तेरा पूर्वीच्या शिक्षकांना टीईटी देण्याची गरज नाही. परंतु कोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये हा विषय जातो आणि सुप्रीम कोर्ट असा निर्णय देतो की जुने शिक्षक ही टीईटी परीक्षा पात्र झाल्याशिवाय त्यांना पगार दिला जाणार नाही, त्यांना दोन वर्षामध्ये सेवा त्यांची पूर्ण संपवली जाणार आहे, अशा पद्धतीचा अन्यायकारक निर्णय दिलेला आहे. तो निर्णय रद्द करण्यात यावा किंवा महाराष्ट्र शासनाने त्या निर्णयाला रिव्ह्यू याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करण्यात यावी, तसेच पदोन्नतीमध्ये आरक्षण या ठिकाणी देण्यात यावं, या दृष्टिकोनाने हा मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे. तसेच जुनी पेन्शन जुनी पेन्शन संघटना गेल्या कित्येक वर्षापासून लढत आहे. आम्ही सर्वजण सांगत आहोत, सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन दोन हजार पाच नंतरच्या सर्वच कर्मचाऱ्यांना या ठिकाणी जुनी पेन्शन देण्यात यावी, इतर सर्व मागण्या मान्य करण्यात याव्या. या संदर्भाने महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघ या ठिकाणी अविरतपणे लढत आहे आणि इथून पुढेही जोपर्यंत या मागण्या मान्य होत नाही तर महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघ लढत राहील. जुनी पेन्शन सर्वांना मिळालीच पाहिजे अशा पद्धतीचं आव्हान मी महासंघाच्या वतीने करतो आणि.